आत्ता आम्ही चाललोय बेलापूरला, boat घेऊन चाललोय आपण. आणि मित्रांनो, आजचा वेदर बघू शकता कसं आहे. ऊन पण नाही, वारा पण नाही आणि पाऊस पण नाही. नेहमीप्रमाणे जो नेहमीचा रूट आहे तोच धरून जायचा आहे. JNPT नंतर मग एलिफंटा करून झालो की अटल सेतूच्या खालून मग आपल्याला जायचं बेलाच्या खालून जाणार आहोत आपण. आणि त्या ब्रिज जवळ हे बघा, इथे पोलिसांची boat सुद्धा आहे. तर त्या पोलीसवाल्याने आम्हाला जवळजवळ अर्धा तास थांबवून ठेवलेलं. हा बघा मित्रांनो, किती मोठा आहे बघा flamingo येतो धावा बघा. तर नमस्कार मित्रांनो, आणि मी आता boatमध्ये आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता गेटवे ऑफ इंडिया, हे बघू शकता. तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आत्ता आम्ही चाललोय बेलापूरला, पुन्हा एकदा आपली बेलापूरला boat घेऊन चाललोय आपण. तर ही आता स्क्रीमर आहे आमची छोटी boat, नंतर मोठी boat तिकडे बाहेर आहे, ती boat घ्यायची आहे. आणि आपली डिंगी छोटीवाली तिकडे आहे. तर हे बघा, तिकडे छोटी डिंगी आहे, ही आपली boat आहे इथे. आपलं ते जरा थोडं काम करतोय आणि आपण आता ह्या इंजिनवर जाणार आहोत. आणि हे दोन बोटी आहेत, तर ते आपल्या अँकरवर बांधायचे, ते जायचं आहे. तर मित्रांनो, चला आता जाऊया. आणि आपल्याला अजून ही boat आणि ती boat, अजून ती तिकडची boat, तर असे आपल्याला तीन बोटी नेहमीप्रमाणे टोईंग करून जायचं आहे. तर दरवेळी आपण मोठ्या बोटीने टोईंग करतो, ह्यावेळी आपण छोट्या बोटीने टोईंग करणार आहोत. तर चला जाऊया. नेहमीप्रमाणे ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला मजा येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, आजचा वेदर बघू शकता कसं आहे. ऊन पण नाही, वारा पण नाही आणि पाऊस पण नाही, अशी सिच्युएशन आहे. आणि पूर्ण गरम होते आहे. तर आता वादळी वारे येणार आहेत पुन्हा एकदा, त्याच्यामुळे आम्ही boat आता घेऊन चाललो आहे. आणि ह्या वेळची वादळी वारे आहेत ते खूप मोठे असणार आहेत. तर आजची तारीख आहे 19 मे. तर चला आता जाऊया आपण आज. आणि 22 ते 23पासून वादळी वारे जोराचे सुटणार आहेत. त्याच्या अगोदर दादा पण त्याची boat घेऊन जाणार आहे. चला तर आता दादानी तो पेट्रोलचा पाईप काढला आहे आणि इंजिनला लावून आपल्याला इंजिन चालू करून आता निघायचं.
तर मित्रांनो, आपण सुटलोय 11 वाजून 20 मिनिटांनी आणि आत्ता झालेत 11:25 आणि आपण पोचलो ऑलमोस्ट बाहेर. हे बघा, इथे फेरी बिरी आहेत आणि हे इथे मिडल ग्राउंड. आता आपण त्याला क्रॉस करून जाणार आहोत. समोर आपले JNPT port आणि इथे जे डोंगर दिसत आहेत दोन, ते उरणचे डोंगर आहेत आणि रिफायनरी. तर असं काही आहे आणि आपल्याला नेहमीप्रमाणे जो नेहमीचा रूट आहे तोच धरून जायचा आहे. JNPT नंतर मग एलिफंटा करून झालो की अटल सेतूच्या खालून मग आपल्याला जायचं आहे बेलापूरला. तर असं काही आपला रूट असणार आहे नेहमीप्रमाणे. आणि ह्यावेळी बघूया किती टाईम लागतोय, कारण आपल्याला ह्यावेळी छोट्या बोटीने टोईंग करतोय आहे.
A few minutes later.
तर मित्रांनो, 10 मिनिटानंतर आत्ता आपण पोचलोय मिडल ग्राउंड जवळ आणि मिडल ग्राउंडला क्रॉस करतोय आपण, हे बघू शकता. आणि मिडल ग्राउंडला क्रॉस करून आपण जाणार आहोत आता सरळ. तुम्हाला हा डोंगर दिसतोय, तो आहे आपला एलिफंटा. तर एलिफंटा जवळ जायला आपल्याला किती टाइम लागतोय बघूया आपण. आणि हे बघा, रोरो सुद्धा निघाले मित्रांनो. हे बघा, रोरो आपल्याला बघायला भेटते आहे. तर मित्रांनो, रोरो निघते नेहमी भाऊच्या धक्क्यावरून. तर मांडवा जेट्टी, अलिबाग मांडवा जेट्टी. तर त्याच्याने तुम्ही तुमची कार, बाईक, अजून तुमचे व्हेकल असतील ते तुम्ही त्याच्याने घेऊन जाऊ शकता. आणि इकडे आहे ही बघा, फेरी एक आली आहे. ही एलिफंटावरून फेरी आली आहे, बघू शकता. आणि 11:30 वाजले आता. तर मित्रांनो, प्रिन्सेस डॉकवर आपल्याला इथे आता कॉर्डेलिया दिसते आणि कॉर्डेलिया रोज संध्याकाळी 5 ते 4:30 ते 5च्या दरम्यान निघते गोव्यासाठी. आणि इथे इंडियन कोस्ट गार्डची boat आली आहे. तर मित्रांनो, हा बघा, आता आम्ही आलोय. हा आपल्या समोर बुचर आयलंड आहे, हा बघा. आणि बुचर आयलंडच्या आता जवळच आहोत आपण. थोड्या वेळाने आपण बुचर आयलंड तो क्रॉस करणार आहोत. आणि हे बघा, इथे आहे ना, जो माल आणतात मोठे मोठे शिप, तो अनलोड करतात आहेत आणि मग तो घेऊन जातील तिकडे JNPTला. हे बघा, आणि तिकडून सुद्धा एक टग आहे. टग म्हणजे boat असते एका प्रकारची, ती फक्त टोईंग करण्यासाठी वापरतात. तर तो बघा, तिकडे टग आहे, तो टोईंग करतोय आहे. आणि समोर एलिफंटा आणि हा उरण आणि समोर आपले JNPT port. तर चला, आता चाललोय आपण, कंटिन्यू करतोय.
तर मित्रांनो, बघू शकता, हा कसला भला मोठा असा कार्गो शिप आपल्याला बघायला भेटतोय आणि तो आता बाहेर चाललाय. हा बघा, एक नंबर. आणि हा आपल्या बाजूला सुद्धा बघा, त्याच्यापेक्षा मोठा हा कार्गो शिप आहे. हा जो कार्गो शिप चाललाय त्याच्यापेक्षा हा मित्रांनो मोठा आहे. हा बघा किती मोठा आहे कार्गो शिप आणि आपण त्यांच्यासमोर एकदम चिंदी वाटतोय. हा बघा, हा चाललाय कार्गो शिप. खतरनाक एकदम. आणि एकदम दोन कार्गो शिपच्या मध्ये आपण आता चाललोय आहे. हा बघा, या दोन कार्गो शिपच्या मध्ये आता आपण मध्ये चाललोय. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय, हे बघू शकता एलिफंटा केव्स. तर हे एलिफंटा केव्स आहेत आणि ते एलिफंटा गाव. एलिफंटा केव्सच्या बाजूला आपल्याला बघायला भेटतोय हा अटल सेतू. तर अटल सेतू, आता आपण अटल सेतूच्या खाली जाणार आहोत. सरळ जाऊन मग अटल सेतूच्या खालून आपण मग पुढे Belapur साईडला जाणार आहोत. तर 1.5 तासामध्ये आपण पोहोचलो आता एलिफंटा केव्सला आणि आपल्या समोर हा आहे पूर्णपणे अटल सेतू आपल्याला बघायला दिसतोय. क्लिअर वातावरण आहे आता सध्या, एवढा सुद्धा क्लिअर नाही आणि क्लिअर वातावरण आहे. आणि पुढे लतेशदा कंटिन्यू चालवतोय आणि आपल्याला टोईंग करतोय. आणि मित्रांनो, ऊन आहे ना, ऊन खूप म्हणजे खूप जोरदार लागतोय, खूप कडक ऊन आहे. हा, आणि एवढा पूर्ण भाजतोय ना अंग, खूप कडक ऊन आहे. तर चला जाऊया आता पुढे. आणि हा भव्य दिव्य असा अटल सेतू. तर मित्रांनो, बघू शकता, तर हा आहे JNPT port आणि हा आता इथे एंड होतोय आहे. तर JNPT port संपलाय आणि हा एलिफंटा सुद्धा. तर एलिफंटाचा एंड आणि JNPTचा एंड हे बघा सोबतच आपल्याला बघायला भेटतोय. तर हे सुद्धा एंड झालंय आहे आणि आता आपण पुढे चाललोय.
तर मित्रांनो, आता आपण फायनली पोहोचलोय अटल सेतूजवळ आणि आपल्याला इथे पोहोचायला 2 तास लागले आहेत. तर 2 तासामध्ये आपण पोहोचलोय अटल सेतूजवळ आणि आता अटल सेतूच्या खालून जाणार आहोत आपण. आणि त्या ब्रिजजवळ हे बघा, इथे पोलिसांची boat सुद्धा आहे. तर बघूया, आपल्याला अडवलं तर ठीक, नाही अडवलं तर आपला प्रवास तर कंटिन्यू आहेच. तर चला जाऊया. अजून आपल्याला किती टाइम लागतोय बघूया बेलापूरला पोचायला. तर चला, इथून बेलापूरचा जो ब्रिज खाली आपण जातो तर तो ब्रिज सुद्धा आपल्याला दिसतोय आहे. आणि तर चला, आता फायनली आपण अटल सेतू क्रॉस करतोय आणि वरून गाड्या चालल्या आहेत अटल सेतूवरून. तर मित्रांनो, दुपारचे 2 वाजलेत आणि आम्हाला जवळजवळ अर्धा तास गेलाय. तर कुठे गेलाय अर्धा तास? तर तुम्हाला बोललेलो की मी पोलीसवाले आहेत समोर, तर अटल सेतूच्या खाली तुम्ही पोलीसवाले बघितला असाल, तर त्या पोलीसवाल्याने आम्हाला जवळजवळ अर्धा तास थांबवून ठेवलेलं. बोटीचे डॉक्युमेंट अजून काही कारणं असतील तर लतेशदा बोलत होता, व्हिडिओ तुमच्या समोर येत असेल, तर आपण लतेशला नंतर विचारू की काय झालेलं, काय विचारत होते किंवा काय झालंय. तर चला आता चाललंय आणि समोर आपल्याला ब्रिज दिसतोय, हा बघा तिकडे. तर हा बघा तिकडे जो ब्रिज दिसतोय ना, तर त्या ब्रिज जवळ जायचं आपल्याला. त्या ब्रिज खाली आपली boat जी पाण्यातून बाहेर काढणार आहेत. तर चला आता जाऊया आणि फायनली आता आपण पोहोचणार आहोत तिकडे. जवळजवळ अजून अर्धा तास ते 1 तास जाईलच. तर चला जाऊया, भेटूया थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, हे बघा फ्लेमिंगोचा थवा बघा. हा बघा मोठा बघा किती आहे, पूर्ण सर्व गुलाबी गुलाबी कलरचे हे बघा फ्लेमिंगो आपल्याला बघायला भेटतात आहेत. खूप छान असे सर्व फ्लेमिंगोचा थवा. हा बघा किती मोठा आहे. अगोदर पण एक गेलाय. हा बघा इकडून एक समोरून चाललाय. हा बघा पूर्ण फ्लेमिंगोचा थवा बघायला भेटतोय आपल्याला. हा बघा मित्रांनो किती मोठा आहे बघा फ्लेमिंगोचा थवा बघा, पूर्ण बिल्डिंग कव्हर केल्या आहेत. खूप साऱ्यात, खूप साऱ्या आहेत मित्रांनो. अजून तिकडे ते असंख्य असे आपल्याला फ्लेमिंगो बघायला भेटलेत. हे बघा, अजून एक थवा चाललाय. आणि मित्रांनो, आत्ता आपण पोचलोय बेलापूरला. 10 मिनिटात आपण जेट्टीजवळ पोचणार आहोत. तर हे बघा, आणि अजून एक फ्लेमिंगोचा थवा चाललाय हा बघा. आणि ही आपली जेट्टी. तर ह्या जेट्टीजवळ आपण आता boat आपली बाहेर काढणार आहोत पाण्यातून. जबरदस्त असे बघू शकता. आणि इथे फ्लेमिंगो आणि पूर्ण गुलाबी गुलाबी कलरचे आपल्याला फ्लेमिंगो इथे बघायला भेटलेत. तर मित्रांनो, boat पाण्यातून बाहेर काढताना मला व्हिडिओ करायला भेटणार नाही, कारण मी काम करत असेल त्याच्यामुळे. तर चला, डायरेक्ट boat वरती काढून झाल्यावर तुम्हाला भेटतो. आणि हा बघा फ्लेमिंगोचा थवा बघा, कुठे गेला तो? हा बघा, खतरनाक. हे बघा मित्रांनो, इथे व्हाईट व्हाईट लाईन दिसते तुम्हाला. इथे झाडांच्या खाली किनाऱ्यावर व्हाईट व्हाईट लाईन आहे, ते पूर्ण सर्वचे सर्व फ्लेमिंगो इथे. हा बघा थवा बघा, एक नंबर, कसला खतरनाक सीन आहे मित्रांनो. आणि थंडीमध्येच नाही तर उन्हाळ्याच्या एंडला सुद्धा आपल्याला आता फ्लेमिंगोचा तवा बघायला भेटतोय, ते पण बेलापूरमध्ये. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलोय आणि 3 तास 20 मिनिटांनी आम्ही फायनली पोहोचलोय आता इथे जेट्टीवर, बेलापूरला पोहोचलोय आता. आणि हे बघा, इथे आम्ही ह्या टगला आमची boat बांधली आहे आणि आता आम्हाला तिकडे वरती boat घ्यायची आहे, नेहमी घेतो तिकडे. आणि लतेश तिकडे आता बघायला गेलाय boat वरती घ्यायला कोण आलाय काय तर. आणि मग ही boat आम्ही घेऊन जाणार ओढत. तर असं काय आता थोडंसं काम आहे. तर चला मित्रांनो, कामं राहिली आहेत ती कामं करून घेऊया. तर लतेशदा विचारायला गेलेला की बोटी घ्यायला टाईम आहे, ते पण जेवायला बसले आहेत. आम्ही पण जेवायला बसलो. तर लतेशदाने आणलेत चपात्या आणि हे काय आहे, अंड्याचा भरीत, अंड्याची भुर्जी. हे भुर्जी नाही आहे,
हे वेगळं काय मला नाही माहिती.
अंड्याचं सुक्कं काहीतरी बनवलं आहे ते. आणि मी आणलेला पुरी, मी भाजी. तर आता जेवतोय, तर जेवायला या. तर लतेशदा, ते पोलीसवाल्याने काय विचारलं तुला?
बोलायचे डॉक्युमेंट्स बरोबर आहेत की नाही, PC काढलेले की नाही.
तर मित्रांनो, एवढ्याशा कारणासाठी आम्हाला अर्धा तास थांबवलं. असू दे, या जेवायला.
Day 2.
आज दिवस दुसरा आणि मित्रांनो, काल आम्ही आलेलो, boat वरती घेतली आहे. हे बघा, boat वरती घेतली, नंतर बोटीची साफसफाई खालून केली आतमधून. आज मी बोटीची साफसफाई केली आणि ही दुसरी boat आपली छोटी boat आणि त्याच्यापेक्षा छोटी boat म्हणजे ही डिंगी आणि ही आपली छोटी boat. तर तिला आज कव्हर केलं आहे, ती पूर्ण रेडी झाली आहे. फक्त लखनदा येईल उद्या. आज आला नव्हता दादा, तर आज मी सर्व केलं आहे, जेवढं माझ्याच्यानं झालं तेवढं केलं आहे. आणि उद्या लखनदा येईल, मग ती फिनिश करून टाकू आणि उद्या बाकीच्या कामं असतील ती ह्या बोटीची सुद्धा करून टाकू. आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 7.
तर काल आल्यावर टाईम नव्हता, संध्याकाळ झाली, त्याच्यामुळे थोडी कामं होती, ती कामं करत होतो आणि ती कामं झाल्यावर मी घरी निघून गेलो, व्हिडिओ करायची राहिलेली. आज पण सकाळी निघून आलो, सकाळपासून कामं करतोय आणि आता संध्याकाळचे वाजलेत 6:15 आणि क्लायमेट एकदम खतरनाक झाला आणि पाऊस, खूप पाऊस पडतोय. हा बघा, पाऊससुद्धा आला आणि तिकडे एकदम जोरात पाऊस पडतोय, ढगसुद्धा कडाडतायत आणि हा काही असा वातावरण पूर्ण. आणि इथे आपली boat ही, हा बघा. तर आल्यावर बॉटल आयटम मारलं आणि सर्व कामं केली आहेत. आणि आपल्यासोबत तर आपल्या गावातला मित्र आणि आपला पार्टनरसुद्धा आहे, तर दाखवतो तुम्हाला. तर हा बघा आपला मित्र म्हणजे कुणाल. तर तो आपल्या एक दिवस आधी आलाच ना आमच्या, 2 दिवस, 2 दिवस आधी आला आणि त्याची boat उरकलंय सर्व, झालं त्याचं सर्व. ही बघा त्याची boat, फक्त वरती ताडपत्री बांधायची आहे आणि मग सर्व कामं फिनिश. भाई जाणार उद्या गावी, तर उद्या की परवा? उद्या येणार, तर उद्या येणार. हॅपी जर्नी, सावकाश जा. तर चला मित्रांनो, भेटू आजच्याच एक नवीन व्हिडिओसोबत. I hope video आवडले असेल आणि काही कारणास्तव मला जास्त व्हिडिओ करायला भेटली नाही आहे, जेवढी भेटली ती पण खूप मोठीच झाली असणार. तर चला व्हिडिओला इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडले तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. तोपर्यंत मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.